तर शेतकरी मित्रांनो, आज पाच डिसेंबर रोजी राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाला, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊयात. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास साठ क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण सात हजार एकशे सत्याऐंशी रुपयाचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर आज अकोल्यामध्ये एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर सर्व सर्वसाधारण सात हजार तीनशे अकरा रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज उमरेड बाजार समितीत सहाशे पंच्याऐंशी क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार एकशे वीस आणि सर्वसाधारण सात हजार साठ रुपयांचा भाव कापसाला मिळाला. देऊळगाव राजा इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण सात हजार रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. काटोल इथं जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला. बार्शी टाकळी इथं अकरा हजार क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर आणि